हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आज बनवूया साधे मुरमुरे जे असतात त्याचे एकदम फ्राय आणि असे कुरकुरीत मुरमुरे, जे की सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठे एकदम आवडीने खातात, एकदम टेस्टी लागतात. तर कसे बनवायचे हे माझ्या पद्धतीने आपण आज बघूया. तर इथे मी एक चाळणी भरून म्हणजे परात भरून मी ते मुरमुरे घेतलेले आहेत, थोडेसे चिंबलेले आहेत आणि आपण ते कडक करणार आहोत. तर इथे काही मिरच्या घेतलेल्या आहेत लाल वाळलेल्या, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर. तर त्यानंतर मी सगळं चिरून घेतलं, खोबरंसुद्धा घेतलेलं आहे पातळ काप करून, शेंगदाणे, लसूण ठेचून घेतला, कढीपत्ता आणि लाल ज्या मिरच्या होतात ना त्या तुकडे करून घेतल्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खूप छान लागतात अशा प्रकारचे मुरमुरे, नक्की या पद्धतीने बनवून बघा तुम्ही. हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरच्या घालायच्या वाळलेल्या, खूप टेस्टी लागतात. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी घेतलेली आहे, भरपूर जिरे मोहरी टाकून घेतलेला आहे. आता तडतडायला सुरुवात झाली. त्यानंतर एका साईडला लगेच आपल्याला जो पातळ कापून घेतलेला खोबरं होतं ते टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही एक एक करून तळू शकता, परंतु त्याला जास्त गॅस वाया पण जातो आणि टाईम पण लागतो, त्यामुळे पसरट जर कढाई असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर खोबरं एका साईडला तळून घ्यायचं, तर जिरे मोहरीसुद्धा एका साईडला तडतडलेली आहे. त्यानंतर एका साईडला पुन्हा शेंगदाणे जे आहे ते तळून घ्यायचे, कारण खोबरं तळायला टाईम लागतो आणि शेंगदाणे तेव्हाच तळतात, त्यामुळे मी शेंगदाणे नंतर टाकले. आता शेंगदाणेसुद्धा तळायला सुरुवात झालेली आहे, थोडेसे ब्राऊन झालेले आहेत. तर खूप टेस्टी लागतात. मस्त असं डब्यात भरून जर असं खाऊ बनवून ठेवला तर मुलं कधी आवडीनुसार किंवा भूक लागल्यानंतर मधल्या वेळेसाठी खातात. तर शेंगदाणेसुद्धा आपले मस्त ब्राऊन झालेले आहेत. आता हे सगळं जे आहे ते एका साईडला करायचं आहे तेलामध्येच, आणि आपण यामध्ये आता पुढचं टाकून घेऊ. आता लसूण जो आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा एका साईडला मी तेलामध्ये तळून घेते, तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत करायचा आहे एकदम, त्याशिवाय चव येत नाही आणि लसूण मस्त लागतो मुरमुऱ्यामध्ये किंवा चुरमुऱ्यांमध्ये. तर लसूणसुद्धा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता लाल मिरच्या ज्या आहेत त्या एका साईडला पुन्हा टाकून घ्यायच्यात आणि कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारे हे मुरमुरे किंवा चुरमुरे तुम्ही नक्की बनवून बघा, मुलं खूप आवडीने खातात. तर सगळं आपल्या यातलं सगळं मस्त तळलेलं आहे, काही जळालं नाही किंवा कच्चंसुद्धा काही राहिलेलं नाही. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घ्यायची, आपले मुरमुरे पिवळे झाले पाहिजे एकदम. तर आता मी हळदसुद्धा टाकून घेतली, पुन्हा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे, मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे तीसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं सगळं.
आता एकदम व्यवस्थित तळलेला आहे. मिरच्यासुद्धा छान तळल्या गेलेल्या आहेत. मिरच्यांचासुद्धा छान म्हणजे चव येते मुरमुऱ्यांमध्ये. त्यानंतर सगळं परतलं, तळलं मस्त. आता यामध्ये आपण जे मुरमुरे घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. हे मुरमुरे थोडेसे चिंपलेले आहेत, म्हणजे असे थोडे चिपलेले आहेत, असे कडक कुरकुरीत नाही आहेत. तर आता यामध्ये कुरकुरीत होतील ते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मुरमुऱ्यांना सगळा मसाला जो आहे बनवला सगळा लागला पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने सगळं घरामध्येच असतं आपल्या. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुमच्याकडे जर मोठी कढाई असेल तर तुम्ही मोठ्या कढाईमध्ये सुद्धा करू शकता, कारण हलवताना प्रॉब्लेम होतो. तर आता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त झाले आहेत. थोडेसे अजून कुरकुरीत करून घ्यायचे. आणि मुरमुरे तळताना किंवा फ्राय करताना फुल गॅस ठेवायचा नाही, कमी गॅसवरतीच करायचे, कारण ते खूप नाजूक असतात, लगेच जळतात. तर एकदम मस्त कुरकुरीत झाले आहेत, बघूया. तर बघू शकता खूप छान असे कुरकुरीत झाले आहेत आणि खायलासुद्धा एक नंबरच आहे. एकदम चुरा होतोय, म्हणजे एकदम मस्त कुरकुरीत झालेत. तर बघू शकता किती छान झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून ठेवा आणि खूप दिवस टिकणारा हा पदार्थ नक्कीच बनवा मुलांसाठी, घरच्यांसाठी. तर बघूयात एकदम छान असा झालेला आहे आपला चिवडाच म्हणू शकतो आपण याला थोडक्यात. शेंगदाणेसुद्धा आणि लसूणसुद्धा खूप छान लागतो. असं घासामध्ये किंवा आपल्या ताटाखाली जर लसूण आला तर खूप छान चव येते. तर आता मी ताटामध्ये ओतून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे दिसतोय आता.